माढा एसटीचा अचानक ब्रेक फेल झालाय. एसटी चालक केदारे बाबुराव नरवडे यांच्या सतर्कतेमुळे सुदैवानं मोठा अपघात टळला गेला असून एसटीतील तेवीस प्रवासी थोडक्यात बचावले आहेत. ही घटना मंगळवारी सतरा सप्टेंबर रोजी सकाळी सव्वा अकराच्या सुमारास घडली आहे. एस टी एम एच सात सी ब्याण्णव एकतीस ही बार्शीहून माढ्याकडे येत असताना माढ्यातील श्री माढेश्वरी मंदिराजवळ प्रवासी उतरण्यासाठी थांबली असता अचानक एसटीचा ब्रेक फेल झाला. एसटी हेलकावे खाऊ लागल्यानं प्रवासी घाबरून गेले, आरडाओरडा करू लागले. वाहक उमा काळे यांनी प्रवाशांना काहीही होणार नाही असं सांगत धीर देण्याचं काम करत होत्या. चालक केदार बाबूराव नरवडे, राहणार मसला खुर्द, तालुका तुळजापूर यांनी तत्परतेनं सतर्कता दाखवून एसटी दुसऱ्या रस्त्याकडे वळवून मुरुमाच्या ढिगाऱ्यावर घातली. त्यामुळे गाडीची गती कमी झाल्यानं गाडी थांबली. चालकानं सतर्कता दाखवली नसती तर एसटी मनकर्णा ओढ्याच्या पुलात कोसळली असती. यात मोठा अनर्थ घडला असता. चालकाविषयी प्रवाशांनी कृतज्ञता व्यक्त केली, तर मनसेचे शहराध्यक्ष रामभाऊ पवार यांनी चालक व वाहकाचा सत्कार करून अभिनंदन केलं. चालकानं जीवाची बाजी लावून प्रवाशांचे जीव वाचवून सतर्कता दाखवल्याची दखल एसटी प्रशासनानं घेण्याची गरज असून वरिष्ठांनी केदार नरवडे या चालकाच्या कार्याबद्दल एसटी प्रशासनानं सन्मान करणं अपेक्षित आहे. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.
अ, नेमकी काय घडली होती घटना ही? बार्शीहून येणारी माढ्याला येत असताना, एस टी येत असताना तुम्ही अनेक प्रवासी या एस टीमध्ये वाचवलेत. नेमकी काय घटना घडली, कसा अपघात आहे?
नेमके बार्शीहून येत असताना इथं उतरला एक प्रवासी सोडला. सोडल्यानंतर गाडीचं ब्रेकला दाबलं तर ब्रेक फेल झाले. ब्रेक फेल झाल्यावर समोरही पुलाकडील समोरील वाहने येत असताना मी सतर्क होऊन मला इकडं रोड दिसला स समोरील.
हं.
मग रोड दिसल्यानंतर थोडं पुढं पास केल्यानंतर ढिगारा दिसला आणि त्या ढिगाऱ्यात गाडी येऊन थांबविली.
हं. साधारण किती प्रवासी होते हे आणि काय अनर्थ कसा घडला असता?
अनर्थ म्हणजे जर सतर्क झालं नसतं तर दुर्घटना जबरदस्त झाली असती.
बर हां.
त्यामुळं मी सतर्क होऊन हुशारीनं कौशल्य आज ब हे चालक दिनानिमित्त हे असल्यामुळे जरा थोडं सतर्क होऊन व्यवस्थित गाडी साईडला आणून.
एस टी एस टी प्रशासनामध्ये किती वर्षापासून तुम्ही हे चालक म्हणून काम पाहताय?
वीस वर्ष आता म्हणजे एकोणीस वर्ष सहा महिने झालेले.
बर.
हो.
हे ही पहिलीच घटना आहे तुमच्या बाबतीत अशी घडणारी?
हो, ही पहिलीच घटना.